नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये ट्विस्ट येणार आहे. म्हणजे काय, जानकीला ऐश्वर्याची अजूनही भीती वाटत असते. ती म्हणत असते की ऐश्वर्या आपण घराबाहेर काढलं, पण मला अजूनही असं वाटतं की ती कुठल्या न कुठल्या मार्गाने, कुठल्या न कुठल्या पद्धतीने आपल्या घरात येण्याचा प्रयत्न करेल आणि आपला त्रास द्यायचा पण प्रयत्न करेल. पुढे आपण बघतो की ऐश्वर्या घरातून बाहेर काढल्यानंतर तिच्या आईकडे जाते आणि तिच्या आईने मात्र दार उघडल्यानंतर तिची आई एकदम आश्चर्यचकित होते. आणि पुढे आपण बघतो की ऐश्वर्या त्या मासवाल्या माणसाला म्हणत असते की मला घरातून बाहेर काढलं, मला तुमची मदत लागेल त्या रणधीरला हरवण्यासाठी. मग पुढे मात्र आपण बघतो की इन्स्पेक्टर साहेब घरी येतात, ऋषिकेशला कोर्टाची ऑर्डर देतात आणि म्हणतात की उद्याच कोर्टाची तारीख आहे. मात्र ऋषिकेश खूप आश्चर्यचकित होत म्हणतो की आपल्याला कुठलाही पुरावा नाही, उद्या आपण कोर्टात जाऊन काय सांगणार. मग मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये मात्र एवढं सगळं घडणार आहे. पूर्ण भाग बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, कमेंटही करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.